चौदा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी बुलढाण्यातील मेहकरमध्ये दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची एक सभा पार पडली. या सभेनंतर प्रतापराव जाधव यांनी शिवसेनेचं काम सुरू केलं. एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत जाधव यांचा पराभव झाला, पण त्यांनी मतदारसंघात काम सुरूच ठेवलं. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत प्रतापराव जाधव यांनी विजय मिळवला आणि मेहकर मतदारसंघावर भगवा फडकवला. तो आजपर्यंत फडकतच आहे. काँग्रेसला नमवत शिवसेनेनं आपलं वर्चस्व तयार केलं. यंदा मात्र या विधानसभा मतदारसंघातील लढत दोन्ही शिवसेनेतच होणार आहे. इथले विद्यमान आमदार संजय रायमुलकर एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्याचं आव्हान उद्धव ठाकरे यांच्या पुढे आहे. तर मतदारसंघ आपल्याकडेच ठेवायचा रायमुलकरांचा असा प्रयत्न असणार आहे. आता यात कोण यशस्वी होणार आणि कोणाचं वर्चस्व दिसून येणार, काय घडतंय मेहकर विधानसभा मतदारसंघात, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. एकोणीसशे नव्वद पर्यंत मेहकर विधानसभा मतदारसंघात हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. अण्णासाहेब देशमुख, सीताराम लोंढे, सुबोध सावजी, किसनराव सांगळे हे काँग्रेसच्या विचाराचे आमदार निवडून येत होते. पण एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या झालेल्या एका सभेनं या मतदारसंघाचं राजकारण बदललं. या सभेनंतर प्रतापराव जाधव यांनी शिवसेनेचं काम सुरू केलं. तत्कालीन शिवसेना जिल्हा प्रमुख दिलीपराव रहाटे यांच्या खांद्याला खांदा लावून ते संघटना वाढवत होते. अशातच दिलीप रहाटे यांचे अकाली निधन झालं आणि शिवसेनेची धुरा जाधव यांच्या खांद्यावर आली. मात्र पहिल्याच लढतीत प्रतापराव जाधव यांचा पराभव झाला. मात्र हिंमत न हारता जाधव यांनी जिद्दीने काम सुरू ठेवलं. मेहकर अर्बन बँका निवडणुकीत ते विजयी झाले. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये देऊळगाव माळी जिल्हा परिषद मतदारसंघातून विजय मिळवला. मेहकर बाजार समितीचे सभापती झाले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जाधव यांनी मेहकरचे मैदान मारले. तिथपासून त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये युती सरकारमध्ये प्रतापराव जाधव क्रीडा राज्यमंत्री आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पाटबंधारे राज्यमंत्री झाले. नंतर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारच्या विधानसभेत ते मेहकर मधून विजयी झाले. मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थेवरही भगवा फडकतच होता. अशातच दोन हजार नऊ मध्ये मेहकर मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला, पण बुलढाणा लोकसभा मतदारसंघ खुला झाला. त्यामुळं जाधव यांनी दोन हजार नऊ मध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. तर मेहकरचा बालेकिल्ला जाधव यांनी विश्वासू संजय रायमुलकर यांच्याकडे सोपवला. रायमुलकर यांनी मागच्या तीन निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला आहे. अगदी दोन हजार चार मध्ये सर्वच पक्ष स्वतंत्र लढून देखील शिवसेनेचे मताधिक्य चाळीस हजारांच्या घरात होते.
तर गत विधानसभा निवडणुकीत मेहकर मतदारसंघात संजय रायमुलकर यांनी काँग्रेसच्या अनंत वानखेडे यांचा बासष्ट हजार मतांनी पराभव केला. या निवडणुकीत संजय रायमुलकर यांना एक लाख बारा हजार अडतीस मते पडली होती, तर दुसऱ्या क्रमांकावरील अनंत वानखेडे यांना एकोणपन्नास हजार आठशे छत्तीस मते मिळाली होती. या मतदारसंघात यंदा चुरशीची लढत बघायला मिळेल असे संकेत आहेत. सलग तीन वेळा निवडून आलेल्या रायमुलकरांना चौथ्यांदा मात्र चुरशीच्या लढतीत सामोरे जावे लागणार असल्याचं दिसून येत आहे. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मेहकरवर एकहाती वर्चस्व गाजवणाऱ्या प्रतापराव जाधव आणि संजय रायमुलकर यांना जोरदार धक्का बसला. प्रतापराव जाधव यांना केवळ दोनशे त्रेचाळीस मतांनी आघाडी मिळाली. तिथे अपक्ष रविकांत तुपकर यांनी जाधव यांना कडवी झुंज दिली. आता विधानसभेला रायमुलकर यांच्या विरुद्ध तीन उमेदवारांनी शड्डू ठोकला आहे. यात पहिलं नाव आहे ते सिद्धार्थ खरात यांचं. सेवानिवृत्ती घेत मंत्रालयीन सहसचिव सिद्धार्थ खरात यांनी नुकताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला आहे. खरात यांनी उच्च आणि तंत्र शिक्षण, ग्रामविकास आणि गृह विभागामध्ये सहसचिव म्हणून काम केलं आहे. याशिवाय राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री आणि केंद्रीय राज्यमंत्री यांचे खाजगी सहसचिव म्हणूनही काम केलं आहे. खरात यांचे जनमत किती आहे याबाबत अद्याप अंदाज येत नसला तरीही जातीच्या चौकटीत त्यांची प्रतिमा फिट बसणारी आहे. दुसरे चर्चेतील नाव आहे ते प्रकाश डोंगरे यांचं. प्रकाश डोंगरे दोन हजार चौदा पासून युवा सेनेचं सक्रिय काम करत आहेत. मेहकर तालुक्यातील देऊळगाव माळी येथील रहिवासी आहेत. मुंबईत अग्निशामक दलात सेवा करत असताना महानगरपालिकेच्या माध्यमातून आदित्य ठाकरे यांच्यासोबत त्यांची ओळख झाली. उठबस वाढली आणि ते गावाकडे येऊन शिवसेनेचं काम करू लागले. पक्षाचे मेळावे, बैठका, मोर्चे, आंदोलने, उपोषणे अशा विविध माध्यमातून ते सक्रिय आहेत. मेहकरमधील तिसरे चर्चेतील नाव आहे ते भैयासाहेब पाटील यांचं. भैयासाहेब पाटील गत वीस वर्षापासून रुग्णसेवा करत आहेत. श्री गजानन महाराज रुग्णसेवा समितीच्या माध्यमातून मेहकर मतदारसंघात नागरिकांना सेवा देत आहेत. त्यांनी यंदा निवडणूक लढणार असल्याचं घोषणा केली आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी लोकसभा निवडणुकीला इथे कडवी झुंज देत प्रतापराव जाधव आणि संजय रायमुलकर यांना घाम फोडला होता. त्यामुळे रविकांत तुपकर यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जनतेमध्ये प्रकाश डोंगरे यांचा क्रेज जास्तच दिसत आहे, पण तिकीट वाटपावरून काय होणार हे वेळच ठरवेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.